shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 16 मे, वार शुक्रवार आणि आज आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला एकदंत संकट चतुर्थी या नावाने ओळखली जाते. एकदंत संकष्टी चतुर्थीचा दिवस हा श्री गणेशाला समर्पित आहे. संकष्टी म्हणजेच संकटे दूर करणारी अशी ही तिथी. या दिवशी गणपतीच्या एकदंत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी उपवास करून भगवान श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व अडथळे दूर होतात, तसेच जीवनातील संकटे दूर होऊन सुख समृद्धी ही प्राप्त होते. एकदंत संकष्टी चतुर्थीचे व्रत मुलांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. जीवनातील त्रास दूर करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद हे प्राप्त करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. असे म्हटले जाते की या दिवशी श्री गणेश स्वतः पृथ्वीवरती त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात आणि म्हणून गणेश तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शुक्रवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी इथे लावा असा एक दिवा. शत्रू घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरात चहूबाजूने धन संपत्ती पैसा हा येऊ लागेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. दिव्याचा प्रकाश देवाच्या प्रकाशाचे प्रतीक आहे. दिवा आपल्याला देवाच्या अस्तित्वाची आणि त्याच्या शक्तीची आठवण करून देतो. जेव्हा आपण विशेष स्थितीवरती एखादा दिवा लावतो तेव्हा वातावरणातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होऊन सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. दिवा लावल्याने देवी देवता हे प्रसन्न होतात आणि त्यांची कृपादृष्टी ही आपल्याला मिळत असते. तसेच हा दिवा तुम्ही आज घरात लावल्याने घरातील वास्तुदोष देखील दूर होतो. घरात सुख समृद्धी नांदायला सुरुवात होते, कारण दिव्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि त्यामुळे दिव्याला धन समृद्धीचे प्रतीक मानले जाते. दिवा ज्ञान बुद्धीचे प्रतीक देखील आहे. जेव्हा आपण देवासमोर दिवा लावून एखादी सेवा किंवा उपाय करतो तेव्हा ती सेवा किंवा तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. आणि म्हणून कुठलेही शुभ कार्य करत असताना किंवा कुठलाही उपाय करत असताना, सेवा करत असताना सर्वप्रथम आपण दिवा लावतो आणि अग्नीच्या साहाय्यानेच आपण जी काही सेवा किंवा उपाय जो आहे तर तो करत असतो. आणि त्यामुळे दिव्याला विशेष महत्त्व दिले जाते आणि या दिव्यासंबंधित आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा वारंवार त्रास होत असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ते आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट असते, वाईट विचार असते. ते नेहमी आपले वाईट कसे होईल, आपली प्रगती कशी थांबेल यासाठीच ते प्रयत्न करत असतात. आणि म्हणून आज संध्याकाळी जर तुम्ही हा दिवा तुमच्या घरामध्ये लावला तर कुठलाही शत्रू हा नष्ट होऊन घरी येऊन माफी मागेल, शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. तसेच जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, जर आपल्या घराला कुणी दोष लावलेले असेल, घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा, इडापिडा असेल तर आपल्या घरामध्ये कधीही पैसा टिकत नाही. आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून निघून जातो. आणि श्री गणेश हे विघ्नहर्ता आहेत, संकट अडचणी दूर करणारे देवता मानले जातात. आणि म्हणून आज संध्याकाळी आपण हा दिवा लावला तर आपल्या घरात असणारी इडापिडा, नकारात्मकता नष्ट होऊन घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. घरात चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल आणि घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तसेच आपल्या कुटुंबाची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होईल. उपाय हा आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरातला दिवा हा लावून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे, जे मोठं लिंबू असतं तर ते घ्यायचं आहे, ते तुम्हाला मधोमध कट करायचं आहे आणि यानंतर त्या लिंबाच्या फोडींमधला रस जो आहे तर तो तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला फुलवात जी आहे तर ती घालायची आहे, थोडंसं तूप टाकायचं आहे आणि लिंबाचे असे 2 दिवे जे आहेत तर ते तुम्हाला तयार करायचे आहेत. स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवलं आहे, तर याच पद्धतीने तुम्हाला हे लिंबाचे 2 दिवे जे आहेत तर ते तयार करायचे आहेत. दिव्यामध्ये फुलवातच घालायचे आहेत, दुसरी लांब वात घालायची नाहीत आणि शुद्ध गाईचं तूपच घालायचं आहे. यानंतर काय करायचं, 2 मातीच्या पंत्या घ्यायच्या आहेत आणि त्या पंत्यांमध्ये तुम्हाला हे 2 लिंबाचे दिवे जे आहेत तर ते ठेवायचे आहेत, जेणेकरून तुम्ही दिवा लावल्यानंतर तो खाली पडणार नाही. यानंतर हे दोन्ही दिवे तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. ताट हे आपल्या देवघरासमोर ठेवून हे दिवे प्रज्वलित करायचे. दिव्या प्रज्वलित केल्यानंतर प्रत्येक दिव्याला तुम्हाला 5 कुंकवाचे आणि त्यावरती हळदीचे बोटं जे आहेत तर ते ओढून घ्यायचे आहेत. यानंतर देवघरासमोर बसूनच तुम्हाला गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्रमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून श्री गणेशाला तुमच्या घरातील तुमच्या जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आणि यानंतर हे दोन्ही दिवे तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचे आहेत आणि घराच्या बाहेरच्या साईडने डाव्या आणि उजव्या बाजूला तुम्हाला हे लिंबाचे 2 दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत. जेव्हा तुम्ही असे दिवे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावता तेव्हा तुमच्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे. तुमच्या घरापाशी जर रुईचं झाड असेल तर त्या रुईच्या झाडाखाली सुद्धा तुम्ही दिवा आवर्जून लावा, कारण या रुईच्या मुळांमध्ये साक्षात श्री गणेश वास करतात आणि पानांमध्ये लक्ष्मी वास करते. आज जो दिवस आहे तर शुक्रवार आहे, लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस, तसेच गणपती बाप्पांचा सुद्धा वार आहे. ज्याच्याकडे बुद्धी आहे त्याच्याकडेच लक्ष्मी येते, म्हणून आपल्याला बुद्धीची देखील तितकीच गरज आहे आणि लक्ष्मीची सुद्धा तितकीच गरज आहे. आणि म्हणून लक्ष्मी श्री गणेश यांना प्रसन्न करून घेण्यासाठी जर तुमच्या घरात रुईचं झाड असेल तर तिथे सुद्धा तुम्ही एक तेलाचा किंवा तुपाचा दिवा हा आवर्जून लावा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा तुमच्या घरामध्ये आज चतुर्थीला आवर्जून लावायचा आहे. सुतक असेल तर तुम्हाला कुठलाही दिवा हा लावता येणार नाही आणि स्त्रियांना मासिक धर्म असेल तर तुम्ही स्त्रिया सोडून घरातील इतर कुठलाही सदस्य हा उपाय करू शकतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.